नेहमीप्रमाणे प्रत्येकाच्या आयुष्यात जसा संकटांचा काळ येतो, काही जबाबदाऱ्या असतात, त्या सगळ्या मी निभावत होते. घरचं, सासरचं, माहेरचं, ह्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना अनेक असे समस्या येत होत्या, प्रॉब्लेम येत होते. पण मुळामध्ये कोणाशीही फारसं बोलायचं नाही, आपण आपली वाट काढायची हा माझा पहिल्यापासून स्वभाव असल्यामुळे कायम काय करायचं हा गोंधळून जायची मी. आणि आपलाच आपल्याला जेव्हा उत्तर येईल तेव्हा आपण त्याच्यानुसार काम करायचं. तर तेव्हा मी गोंदवलेकर महाराजांच्या मठात जाऊन बसायची. जेव्हा डोकं अगदी सुन्न व्हायचं म्हणा किंवा रेग्युलरली दर गुरुवारी म्हणा, मी कायम त्यांच्या मठामध्ये जात असायचे. आणि मठामध्ये जाऊन 10 मिनटं एक माळ करत बसलं की मला अनेक प्रश्नांची उत्तरं मिळायची. हे असं केलं पाहिजे, ते तसं केलं पाहिजे. असं वाटायचं की साक्षात महाराज त्या फ्रेमच्या बाहेर येऊन माझ्यासमोर बसलेत आणि अगं असं आहे का तुझं, तसं आहे का तुझं, बरं हे कर हां, ते कर हां बाळा, असं अगदी प्रेमाने समजावत आहेत, असं मला कायम अनुभव यायचा.